Welcome to Rashmi's Rasoi. झटपट बनणारं आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीचं कांदा लसणाचं वाटण न वापरता अंड्याचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Egg Masala किंवा अंड्याचं कालवण बनवण्यासाठी आपण हे चार बॉइल्ड एग घेतलेत. नंतर एक चमचा आलं लसूण क्रश, एक चमचा हळद, दोन चमचे घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ, तीन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतलाय. हे सुकं खोबऱ्याचं आपण वाटण बनवणार आहोत. सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय. आल्याचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या पाणी न घालता हे असं वाटण आपण तयार केलंय. गरजेप्रमाणे आपण पाणी यूज करणार आहोत आणि गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर वापरणार आहोत. गॅसवर आपण हे एक पातेलं ठेवलंय गरम करत. यात आपण तीन टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल गरम झाल्यावर आलं लसूण क्रश ऍड करूया. अगदी एक चमचाच घेतलाय. थोडं तेलावर परतून घ्यायचं आहे. परतून झाला की हा एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतलाय, तो ऍड करूया. आणि कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत लो फ्लेमवर आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. हे बघा, कांदा छान मऊ झालाय आपला. आता गॅसची फ्लेम मी मीडियम करते आणि ह्यात आपण एक चमचा हळद, दोन चमचे हा मी घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय. हा जर मसाला नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला यूज करू शकता. हळद आणि मसाला छान ह्या कांद्यामध्ये परतून घ्यायचा आहे. हे बघा, हळद आणि मसाला छान आपला परतून झालाय तेलावर. आता हे जे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे ते यूज करणार आहोत. हे वाटण कसं बनवायचं आहे ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, कारण का ह्याचा मी सेपरेट व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. आणि हे वाटण जर तुम्ही बनवून ठेवलं तर दीड ते दोन महिने फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं, त्यामुळे आपलं जेवण पण झटपट बनतं. आता हे वाटण पण आपण तेलावर छान परतून घ्यायचं आहे एक मिनिटासाठी. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे. आता जरी तुम्हाला ह्याच्यात तेल दिसत नसेल तरी पण कालवण तयार झाल्यावर तुम्ही बघालच की किती सुंदर तरी आपल्या ह्या अंड्याच्या कालवणाला येणार आहे. एक मिनिटासाठी हे वाटण छान तेलावर परतून झालंय. आता ह्यात मी एक ग्लास भरून पाणी ऍड करते.
पाणी ऍड केल्यानंतर ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ऍड करूया. ह्याला एक उकळी आल्यावरच आपण बॉईल केलेले अंडी ह्याच्यात सोडणार आहोत. तुम्ही बघू शकता छान उकळी आली आहे. गॅसची फ्लेम मी थोडी मीडियम करते आणि एक एक करून हे अंड्याचे मी दोन दोन भाग करून घेतले, ते आपण ह्याच्यात सोडणार आहोत. आता ह्याला जास्त न हलवता ही अंडी अशीच सोडल्यावर आपल्याला ठेवायची आहे आणि एक तीन ते चार मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर ह्याला छानशी वाफ काढून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे अंड्याचं कालवण किंवा Egg Masala रेडी झालाय. गॅसची फ्लेम मी हाय करते, थोडीशी कोथिंबीर ऍड करूया आणि हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घेणार आहोत. कालवणाला पण छानशी उकळी आली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून हे अंड्याचं कालवण मी आता सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेणार आहे. आता हे रेडी झालेलं अंड्याचं कालवण आपण सर्व करून घेतो. तुम्ही बघितलंच असेल की कांदा खोबऱ्याचं वाटण न यूज करता नॉर्मल वाटण यूज करूनच किती सुंदर आणि झणझणीत असं आपलं हे अंड्याचं कालवण रेडी झालंय. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे अंड्याच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे Egg Masala किंवा अंड्याचं कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला माझा हा अंड्याच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.